नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gaonvala techei Marathi YouTube चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत की जे लाडकी बहीण योजनेचे पात्र लाभार्थी आहेत, ज्यांना जून महिन्याचा हप्ता आलेला नाही आहे किंवा मागील दोन तीन महिन्याचा हप्ता आलेला नाही आणि ते वारंवार परेशान आहेत की हप्ता का येत नाही आहे, कुठेही फिरून त्यांचं सोल्युशन होत नाही आहे, त्यांच्यासाठी आपण आज उपाय घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, ही शंभर टक्के जेन्युइन उपाय आहे. याच्याद्वारे तुम्ही जे कराल तर तुमचे हप्ते ऑटोमॅटिकली तुमच्या अकाउंटमध्ये पडायला सुरू होतील आणि काही इश्यू असेल तर ते तुम्हाला सॉल्व्ह कसं करायचं ते सुद्धा तुम्हाला याच्यात सांगण्यात येईल. तर कुठल्याही उशीर न करता आपण व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असेल आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळते. तर तुम्हाला सर्वात अगोदर स्क्रीनवर दिसणाऱ्या वेबसाईटवर यायचं आहे. मित्रांनो, ही लाडकी बहीण योजनेची ऑफिशियल वेबसाईट आहे. मध्ये बंद झाली होती पण आता ही सुरळीतपणे चालू आहे. जर तुमच्या मोबाईलमध्ये चालू होत नसेल तर वारंवार रिफ्रेश करा, चालू होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला पहिला उपाय करायचा आहे ते म्हणजे तो वर टोल फ्री क्रमांक दिसत आहे, या नंबरवर एक आठ एक या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे. कॉल करून तुम्हाला कंप्लेंट करायची की मी पात्र लाभार्थी आहे, म्हणजे एवढ्या महिन्याचे हप्ते आलेले आहेत अगोदर आणि आता येत नाही, म्हणजे किंवा आले नाही जून महिन्याचा हप्ता, अशा प्रकारे तुम्हाला तक्रार करायची आहे. त्यानंतर तुम्हाला अर्जदार लॉग इन या बटनावर पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला मोबाईल नंबर, पासवर्ड टाकून कॅप्चर कोड फिलअप करून लॉग इन करायचं जर तुमचा अकाउंट असेल. जर तुमचा अकाउंट नसेल, तुम्ही इतर व्यक्तीकडून अर्ज करून घेतला असेल तर त्याचा अकाउंट असेल त्याच्यानं लॉग इन करू शकता. समजा तो पण ऑप्शन नाही आहे तुमच्यापाशी तर खाली खाते तयार करा हा पर्याय आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक करून तुमचा नवीन खाता तयार करू शकता. हे तीन ऑप्शन आहेत मित्रांनो. जर तुमचा जो अकाउंट असेल तर तुम्ही लॉग इन करा, नसेल तर ज्या व्यक्तीचा आहे त्या व्यक्तीच्या अकाउंटमधून लॉग इन करा. जर तो पण नसेल तर तुम्ही स्वतःचा अकाउंट सक्सेसफुली लॉग इन करून घ्यायचा. ठीक आहे मित्रांनो, लॉग इन केल्यावर तुमच्यासमोर अशा प्रकारचा डॅशबोर्ड येईल. इथे तुम्ही केलेले अर्ज दिसतील जर तुम्ही अगोदर अकाउंट असेल आणि अर्ज केला असेल तर. ठीक आहे मित्रांनो, समजा केला नसेल तर तुमच्यासमोर एकदम ब्लँक येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथं तक्रार नावाचा ऑप्शन असेल, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचा आणि ॲड गिव्हर्नस या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर काही इन्फॉर्मेशन मागेल, जसे की आधार नंबर, हे तुम्हाला इथं आधार नंबर टाकायचा आहे आणि आधारचं जे फ्रंट साईड आणि बॅक साईड असतील ते दोन्ही तुम्हाला फोटो चांगले व्यवस्थित क्लिअररित्या काढून अपलोड करून घ्यायचा. तुम्ही मोबाईलनं करू शकता, हे सोपी प्रोसेस आहे. टाकून घेऊन अपलोड केल्यावर तुम्हाला सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला काही स्वयंघोषणा येईल, ज्या स्वयंघोषणामध्ये तुम्हाला इथं स्वयंघोषणाला टिक करायचं आहे. जसे की मी वरील प्रमाणे घोषित सत्यापित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधार प्रमाणित करण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक बायोमेट्रिक किंवा वन टाईम पिन म्हणजेच ओ टी पी माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझा आधार क्रमांक वापर करू शकता. याच्यावर तुम्हाला कॅप्चरला क्लिक करून टाकायचं आणि ओके करायचं. त्यानंतर तुम्हाला असं काही दोन ऑप्शन दिसतील. इथे तुम्हाला टीप दिसेल की कृपया योग्य तक्रार प्रकार निवडा आणि श्रेणी निवडा, अन्यथा तुमचा तक्रार नाकारला जाईल. अशा प्रकारे तुम्हाला टीप येईल. तुम्हाला काळजी करायची नाही, मी सगळी माहिती तर देणार आहे. तर तक्रार प्रकारमध्ये तर सर्वात अगोदर माय ॲप्लिकेशन असेल आणि त्यानंतर कंप्लेंट अगेन्स्ट अदर ॲप्लिकेशन. समजा तुमचं स्वतःचं असेल तर तुम्ही माय ॲप्लिकेशन निवडायचं आणि तुम्ही जर इतर कोणाचं करत असेल तर कंप्लेंट अगेन्स्ट अदर ॲप्लिकेशन निवडायचं आहे. माय ॲप्लिकेशन असेल तर याच्यावर क्लिक केल्यावर तक्रार श्रेणीमध्ये इथं वेगवेगळे ऑप्शन दिसतात मित्रांनो. समजा तुम्हाला हे ऑप्शन दिसत नसतील तर मग तुम्हाला काय करायचं आहे, ऑदरसाठी निवडायचं आहे मित्रांनो. ठीक आहे. आता हे माझ्यासमोर चार पाच तक्रार श्रेणीमध्ये ऑप्शन दिसत आहेत. समजा मला दिसना गेले माय ॲप्लिकेशन तर कंप्लेंट अगेन्स्ट अदर ॲप्लिकेशन हा ऑप्शन निवडायचा. हा ऑप्शन निवडून सुद्धा तुम्ही स्वतःची तक्रार करू शकता, याला काही बंधन नाही आहे. त्यानंतर इथे तुम्हाला अजून काही ऑप्शन दिसतील. यापैकी तुम्हाला शेवटी जो आधार आहे, ऑदर आहे, तो ऑदरला निवडायचा आहे. ऑदरला निवडायचा आहे आणि ते तुम्हाला अर्ज क्रमांक टाकायचा आहे. आता अर्ज क्रमांक तुम्हाला माहीत असेल मित्रांनो, तुम्ही जर लाडकी बहीण योजनेतला अर्ज केला असेल तर तुम्हाला तुमचा तुमचा अर्ज क्रमांक ची जी पावती असेल ते तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही जर ऑनलाईन केला असेल किंवा तुम्ही स्वतः मोबाईलमध्ये केला असेल ते सुद्धा असेल किंवा तुम्ही स्टेटससुद्धा पाहू शकता. ठीक आहे मित्रांनो, आधार क्रमांक टाकून ते पाहू शकता. इथं तुम्हाला अर्ज क्रमांक टाकायचा आहे. जो पण तुमचा अर्ज क्रमांक असेल ते तुम्हाला व्यवस्थितरित्या टाकायचा. अर्ज क्रमांक चुकवायचा नाही आहे, कारण अर्ज क्रमांकावरच संपूर्ण पुढची इन्फॉर्मेशन होणार आहे. त्यानंतर नाव टाकायचं आहे, जसं आधार कार्डवर आहे तसं संपूर्ण नाव टाकायचं. त्यानंतर पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. तुमचा जो आधार कार्डवर असेल सगळं त्याचप्रमाणे भरायचा आहे मित्रांनो, माहिती कुठेही बदल करायची नाही आहे. त्यानंतर तालुका निवडायचा आहे तुमचा, त्यानंतर गाव निवडायचा आहे. तुम्हाला जेव्हा जिल्हा निवडाल तेव्हाच तालुक्याचा ऑप्शन येईल, तालुका निवडल्यावरच गावाचा ऑप्शन येईल. त्यानंतर महानगरपालिका, नगरसेविक नगरपालिका आहे. तर इथं समजा तुम्ही शहरी भागात राहत असाल आणि नगरपालिका आणि नगर परिषद याच्या हद्दीत येत असाल तर तुम्ही ते निवडायचं आहे. जर येत नसाल तर लागू नाही या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला तुमचा मतदारसंघ निवडायचा आहे. तुम्हाला तुमचा मतदारसंघ माहीत नसेल तर तुमच्या वोटर I D कार्डवर बॅक साईडला तुमचा मतदारसंघ असतो, तो तुम्हाला इथं निवडून घ्यायचा आहे. अशा रीत्या तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन व्यवस्थितरित्या भरून घ्यायची आहे. सर्व इन्फॉर्मेशन भरल्यावर तुम्हाला तुमचा पिनकोडसुद्धा व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचा आहे. आणि आता वर्णन करा. इथं तुम्हाला लिहायचं आहे की मी अर्जदार, तुमचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर माझा आधार क्रमांक आधार क्रमांक लिहायचा आहे आणि त्यानंतर तुमचा जो अर्ज I D असेल तो अर्जाचे ॲप्लिकेशन I D लिहायचा आहे आणि तुमची जे इश्यू असेल, जसे की मागील म्हणजे एवढे हप्ते सुरळीत चालू होते, जून महिन्याचा हप्ता पडला नाही किंवा मागील तीन महिन्याचे हप्ते पडले नाहीत, ते व्यवस्थितरित्या इथं व्यवस्थितरित्या एक मॅटर लिहून घ्यायचा आहे. जे पण तुमच्या साध्या बोली भाषेत तुम्हाला जसे योग्य वाटेल त्यारीत्या तुम्हाला इथं तो लिहून घ्यायचा मित्रांनो व्यवस्थितरित्या. जे असेल की माझं नाव हे आहे, मी इथली रहिवासी असून माझा अर्ज क्रमांक हे आहे आणि मला मागील एवढ्या वर्षाचे हप्ते किंवा एवढ्या दिवसाचे हप्ते पडलेले नाही आहेत, तेवढ्या महिन्याचे पडले नाही, ते व्यवस्थितरित्या लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं तुमच्या जो दस्तावेज अपलोड करा सांगितलेला आहे एक एम बीच्या आत, याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा आधार कार्ड अपलोड करायचा आहे मित्रांनो. आधार कार्ड ऑलरेडी अपलोड केला, जर तुमच्या जो इतर काही एरर दाखवत असेल तर तो सुद्धा तुम्हाला इथं अपलोड करायचा आहे आणि जर काही नसेल तर तुम्ही इथं सोडून सुद्धा देऊ शकता, असं काही बंधनकारक नाही आहे. हे संपूर्ण करून घेतल्यावर तुम्हाला खाली कॅप्चर कोड फिलअप करायचा आहे. जसे इथं तुम्हाला कॅप्चर कोड दिसत आहे, हाच कॅप्चर कोड तुम्हाला फिलअप करायचा आणि सबमिट या बटनावर क्लिक करून घ्यायचा आहे. एकदा ही संपूर्ण माहिती भरून घेतल्यावर तुम्हाला काही इतर जसे की इथं बघा, are you certain you want to the submit असा पॉपअप येईल. या पॉपअपवर तुम्ही वाचून घेऊन सबमिट नावाचा एक हिरव्या कलरचा बटन दिसतो, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं क-, जो पण गिव्हर्नन्स नंबर असेल तुम्हाला इथे तुमचा गिव्हर्नन्स नंबर दिसून जाईल आणि तुम्हाला ते तुमच्या प्रोफाईलमध्ये सुद्धा दिसून जाईल. ठीक आहे मित्रांनो, आता हे तुमचं गिव्हर्नन्स नंबर तुम्ही स्क्रीनशॉट मारा किंवा कुठं नोट करून ठेवा, ते तुम्ही ठेवायचं आहे. त्यानंतर इथे तक्रार केलेली सूची दिसेल आणि इथे स्टेटस दिसेल मित्रांनो. ठीक आहे, तुमचं नाव दिसेल, ॲप्लिकेशन नंबर दिसेल, गिव्हर्नन्स दिसेल, ॲक्शन कुठपर्यंत चालली ते सुद्धा दिसेल आणि त्यानंतर स्टेटस दिसेल. इन रिव्ह्यू आहे सध्या मित्रांनो, कारण आता आपण तुमच्यासमोर लाईव्ह हे प्रोसेस केलेली आहे, त्यामुळे इथे इन रिव्ह्यू आहे. जसंच हे प्रॉब्लेम सॉ-, सॉल्व्ह होईल तर इथं सॉल्व्ड म्हणून येईल किंवा जर इतर काही त्रुटी असतील, काही इन्फॉर्मेशन असेल तर ते तुम्हाला इथं सांगण्यात येईल, त्याची तुम्हाला पूर्तता करायची आहे. अशा रीत्या तुम्ही घर बसल्या ह्या लाडकी बहीण योजनेसाठी जे काही प्रॉब्लेम येत आहेत ते व्यवस्थितरित्या तुम्ही सॉल्व्ह करून घेऊ शकता. तुम्हाला कुठल्याही अदर सर्व्हिस सेंटरला किंवा ऑनलाईन सेंटरला, तहसील ऑफिसला कुठेही हिंडायची गरज नाही. तुम्ही आपल्या घर बसल्या हे करू शकता आणि हे शंभर टक्के वर्क करतो मित्रांनो. मी आता खूप जणांचे हे केलेले आहे, त्यांच्या नावानं I D काढून हे प्रोसेस केलेली आहे. तुम्ही सुद्धा हे करून तुमचे हप्ते मिळवू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतर मित्रांना सुद्धा शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो आपण आता नवीन प्लेलिस्ट सुरू करणार आहोत ज्यामध्ये वेगवेगळ्या योजनेसंदर्भात जे वेगवेगळे कागदपत्र लागणार आहेत, अटी आहेत, ते किती आवश्यक आहेत, किती, अ, कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे, संपूर्ण माहिती आपण सांगणार आहोत आणि कोणत्या चुकीच्या गोष्टी आहेत जे सरकार नाही करायला पाहिजे त्याच्या संदर्भात सुद्धा आपण संपूर्ण विश्लेषण घेणार आहोत. तर पुन्हा एकदा भेटूया मित्रांनो अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, राम राम मंडळी.